नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, Most awaited Kala Ghoda Art Festival 2026 आजपासून स्टार्ट झालेला आहे. 31 जॅन ते 8 फेबपर्यंत हा काळा घोडा आर्ट फेस्टिवल असणार आहे. वेळ आहे सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत. आता आपण पाहणार आहोत काही निवडक स्टॉल, इथे कोणकोणते स्टॉल लागलेले आणि कोणकोणते इन्स्टॉलेशन लागलेले, स्ट्रीट इन्स्टॉलेशन कोणकोणते आहेत. आणि काळा घोडा आर्ट फेस्टिवल हा बेसिकली केला जातो कारण इथलं जे काही रेव्हेन्यू असतं ते प्रिझर्व करतात. इथले जे हेरिटेज बिल्डिंग्स आहेत त्यांना प्रिझर्व करण्यासाठी हे दरवर्षी एक्झिबिशन इथे भरवण्यात येतं.
पण इकडे येण्यासाठी आहे ना तुम्हाला ना CSMT म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशनला उतरायचं आहे. तिथनं तुम्ही काळा घोडा जरी मॅपवर टाकलं तरी तुम्ही वॉकेबल डिस्टन्स 15 मिनिट्स आहे. बसनी सुद्धा येऊ शकता. 116 नंबर बस जाते, टॅक्सीनी सुद्धा येऊ शकता. शेअरिंग टॅक्सीसुद्धा चालू आहेत काळा घोडा आर्ट फेस्टिवलसाठी.
जर इकडे येण्यासाठी जर लँडमार्क सांगायचं झालं तर रिदम हाऊस आहे, खूप प्रसिद्ध आहे. तर आता आपण इथं आत जाऊया. तर मित्रांनो, इथनं तुम्हाला आत एंट्री घ्यायची आहे. एंट्री एकदम फ्री आहे, पण तुम्हाला आहे ना डिस्ट्रिक्ट ॲपनी आहे ना रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि मग तुम्हाला इथनं एंट्री देणार आहे. आणि आपण आता आत जाऊया. काळा घोडा आर्ट फेस्टिवल 2026. हा बघा, हा एंट्री गेट आहे आणि एंट्री गेटसुद्धा एक आकर्षक आहे. हे बघू शकता मित्रांनो, इथे काही स्टॉल लागलेले आहे आणि इथे ना बचत गटाचे काही स्टॉल लागतात. आणि हे आपण पहिलं इन्स्टॉलेशन पाहतोय जे की बाहेरच्याच साईडला आहे, स्ट्रीट इन्स्टॉलेशन. आणि प्रत्येक इन्स्टॉलेशनना काही ना काही मेसेज देतं, ते तुम्ही इकडे पॉज करून वाचू शकता. The thread of time. आता आपण काही बचत गटाचे स्टॉल घेऊया जे फ्री ऑफ कॉस्ट असतात. मग नंतर आपण आतमध्ये पण सुद्धा काही कव्हर करूया. पॅराडॉक्स म्युझियम महाराष्ट्र, जे काही गेम्स वगैरे आहेत.
काला घोडा फेस्टिवलमध्ये बचत गटांना 5 दिवस स्टॉल फ्री असतो आणि बचत गटाच्या महिलांना एक मार्केट भेटतं, मार्केटिंग करायची संधी भेटती आणि ग्राहकांना पण सुगरणीच्या हातचं खायला भेटतं. घरगुती बनवलेले सगळे प्रोडक्ट, चटणी, मसाले, लोणचे.
मग ताई, हे स्टॉल फक्त 5 दिवसासाठी असतं ना तुम्ही?
हो, 5 आहेत, पण ह्यावेळेस हो, चेंज, वेगवेगळ्या महिला येतात.
5 दिवसानंतर चेंज होतात. अच्छा, मग तुम्ही काय काय घेऊन आलात?
माझ्याकडं लोणचं आहे, चटण्या आहे सगळ्या प्रकारच्या, लसण, कारळा, जवस, नागलीचे पापड, ज्वारीचे पापड, कुरडया, शेवया, बाजरीच्या पापड्या आणि वडे.
हां, अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे घरगुती वस्तू आपल्याला पाहायला मिळणार.
हो, सगळ्या घरगुती आणि हरभऱ्याची भाजी पण आहे.
वा, छान.
हां, हो.
आणि ताई, तुमचा एक नंबर सांगा ना, कॉन्टॅक्ट नंबर.
9420953636.
स्टॉल नंबर 30 आहे. आणि दादा कुठून आलात आपण?
आम्ही पालघरवरून आलो आहे आणि ज्या काही ह्या वस्तू आहेत त्या पूर्ण हँड पेंटिंग आहे, हाताने पेंटिंग केलेलं आहे. याला स्क्रीन वगैरे केलेलं नाही.
अच्छा, हे ज्यूटचं आहे ना?
आणि हे ज्यूटचे आहेत.
फाईल्स वगैरे आहेत, ते ट्रे आहेत.
आणि प्राइस पण किती? 250 रुपये, रिझनेबल आहे.
250 रुपये रिजनेबल आहे. आणि हे पेंटिंग्स आहेत सर्व वारली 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 पेंटिंग, पूर्णतः वारली पेंटिंग.
वारली प्रिंट आहे, वारली डिझाईन आहे ना, वारली पेंट केले. अच्छा, वा. आणि यांच्या किमती काय काय आहेत जसं?
नॉर्मल आहे ही 300 आहे.
अच्छा, ही 300 आहे आणि सर्व हँड पेंटिंग आहे.
सर्व हँड पेंट फॅब्रिक कलरने केलेले आहेत या वस्तू.
आणि हे सर्व ऑनलाईन सुद्धा देता तुम्ही?
ऑनलाईन नाही सध्या, आमचं छोटंसं आहे.
नाही, फक्त इकडे येऊनच. तर लवकरात लवकर या आणि
महिला बचत गटाचं वगैरे असला प्रदर्शन वगैरे त्यावेळेला आम्ही जातो छोटंसं.
हा बरोबर, चालेल चालेल. तर दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. दादा आले पालघरहून, स्टॉल नंबर 30, स्टॉल नंबर 29 आहे.
हॅलो, नमस्कार. स्टॉल नंबर 29. आम्ही BNHSमधनं आलो आहे आणि BNHS एक अशी संस्था आहे जी शिक्षण आणि संवर्धन म्हणजे पर्यावरणाचं शिक्षण आणि संवर्धन कसं करायचं याबद्दल लोकांना माहिती देते.
अच्छा,
आणि त्यामुळं त्याच्यामध्ये आम्ही पक्षी, प्राणी आणि झाडं, फळं, फुलं याच्यावरती रिसर्च करतो आणि ते रिसर्च लोकांपर्यंत पोहोचून ते जे कमी होत असलेले प्राणी पक्षी आहेत त्यांना कसं वाचवायचं याच्यावरती आमचे सायंटिस्ट काम करतात.
मग काय काय आहे दादा आपल्याकडे? अच्छा अच्छा
आणि अशा पद्धतीनं मग आम्ही पुस्तकं त्याच्यावरती लॉन्च करतो. जसं मायग्रेटरी बर्ड आहे, जे बर्डवरती पक्षी कसे माहिती असणार आहे, तसेच आपले भारतातील पक्षी प्राणी यांची सगळी पुस्तकं आहेत ती बनवण्याचं काम करतो आणि ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो.
अच्छा, हां हां, बर्डबद्दल सगळी माहिती असणार आहे. हां बरोबर. इथे बॅग्स वगैरे पण आहेत का तुमच्याकडे?
हां, ते हे जस्ट आम्ही इथं स्टॉल याच्यासाठी लावलेला आहे, जस्ट फंडरेझिंग ॲक्टिव्हिटी, कारण स्वयंसेवी संस्था असल्यामुळे त्याचं काही रेव्हेन्यू असणं गरजेचं आहे.
अच्छा,
त्यामुळे याच्यातून जो काय प्रॉफिट येतो त्याच्यावरती आमची सॅलरी किंवा हे जे काय आहे ते चालतं.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे हे फंडरेझिंग ॲक्टिव्हिटी म्हणून प्रोडक्ट विकतो. बेसिकली आमचा मोठं हां, येस, बर्डिंगसाठी ते वापरले जातात.
हो, आणि तुम्ही हे ट्रॅकिंगसाठी हे पण अच्छा,
बर्डिंगसाठी फोटोग्राफिक जॅकेट म्हणतो, हॅट आहे, कॅप आहे.
वा छान. काय किंमत असेल दादा याची?
त्यानंतर 1000 रुपये जॅकेटची किंमत आहे मोठ्यांची, छोट्यांची 600 रुपये आहे लहान मुलांची.
1000 रुपये जॅकेट. अच्छा,
same wild life T shirts आहेत, तर टी शर्ट्स कॅप लहान मुलांचे 500 रुपये आहेत, मोठ्यांचे 650 रुपये आहेत.
हां, ते कसे आहेत? वा,
कॉटन टी शर्ट्स आहेत.
सुंदर. आता जर समजा कुणाला काळा घोडा आर्ट फेस्टिवलमध्ये यायला जमलं नाही तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा करता ना?
हां, तर ते ऑनलाईन हां bnhs.org अशी एक साईट आहे, त्याच्यावरून लॉग इन करून आपण परचेस करू शकता. शॉप म्हणून सेगमेंट आहे, तिथे आपल्याला सगळे प्रोडक्ट विकायला
अच्छा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काही मिळू शकतो का?
कॉन्टॅक्ट नंबर लिहून घ्या, म्हणजे 9930150531.
बोला.
Email ID आहे cmd@bnhs.org. आमची वेबसाईट आहे www.bnhs.org. Thank you, thank you, धन्यवाद.
खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, आपण जे व्हिडिओला सुरुवात जी आहे ती मराठी माणसांपासून केली आहे, कारण इथे बचत गटांचे स्टॉल आहे आणि मराठी माणसांना महाराष्ट्र आहे म्हणून मराठी माणसांना पहिलं प्राधान्य मिळालं पाहिजे. आता इथे विविध राज्यातून लोक आले, त्या सर्वांनी आपापलं आर्ट आणलं आहे आणि ह्याचं आर्ट आपण त्यांचा रिस्पेक्ट केला पाहिजे. हे बघू शकता, इथे तुम्हाला एक ज्वेलरी पाहायला मिळेल, ऑक्सिडाइज ज्वेलरी आहे.
German silver jewellery, non allergy. आणि दादा, आपण कुठून आला दादा? दिल्ली? दिल्ली, हा, दिल्लीहून आले.
मैन्युफैक्चरिंग लेकिन मेरा सारा हाथरस में है, उत्तर प्रदेश।
अच्छा, उत्तर प्रदेश.
उधर बनाते हैं हम लोग, दिल्ली में कहीं भी सेल नहीं करते हैं, only exhibition all over India.
Oxidise आहे, oxidise, German silver oxidise jewellery.
Oxidise look like silver रहेगा, सिल्वर के ही डिजाइन यूज करेंगे सारे,
आणि स्किन फ्रेंडली असतात ते, ॲलर्जी नाही होत.
Non allergy.
Okay, छान. 27 नंबर स्टॉल आहे आणि या ताई जे आहेत ते उत्तराखंडमधनं आलेले आहेत. Hello.
Yeah, hi, Prachi this side and we are from Purkul. हम लोग सारा ये हैंडमेड बैग चार्म्स, ये बुक्स है, नोटबुक्स है, ये कुशन कवर्स है, ये हॉट वाटर बॉटल्स है।
अच्छा, हां,
We have quilts जो किंग साइज़ है, सिंगल साइज़ है, and we have also baby quilts, runners है, and these are shirts, applique work है इनमें।
अच्छा, वा.
और हमारे पास ये प्रिंटेड शर्ट्स भी है। So these are all hand drawn.
तर उत्तराखंडचं एक कल्चर दिसतंय मला इकडे.
हाँ जी, पुरकुल श्री शक्ति। आप अगर किसी भी मतलब किसी को भी चाहिए होगा तो उस पर कांटेक्ट कर लेना। एंड हमारे पास कार्ड्स भी है, व्हाट्सएप पे है। ऑल्सो we have website जहाँ से आप ये शॉप कर सकते हो।
Thank you. इथे काश्मीरचे काही प्रोडक्ट आहे आणि इकडे सुद्धा गर्दी झाली आहे. उत्तर प्रदेशमधनं आलेले आहेत. तर महाराष्ट्राचं स्टॉल आहे डोलावीरा क्राफ्ट. तर बघूया या ताईंकडे आपल्याकडे काय काय पाहायला मिळतं. ताई, काय काय आपल्याकडे?
सो we बेसिकली हमारे पास पूरा हैंड कास्टेड ब्रास आइटम्स है, जो कि इंडस वैली सिविलाइजेशन के टाइम पे जिस टेक्निक से बनता था वैसे हैं।
अच्छा, हां,
ये एक लॉस्ट आर्ट है जिसको हम रिवाइव कर रहे हैं और ट्राइबल्स बनाते हैं।
अच्छा, म्हणजे हे आर्ट जपलं गेलंय. ओके. आणि ह्याची प्राइस लिहिली आहे इकडे 500 रुपीज ऑनवर्ड्स.
हाँ जी। या एंड शिवाजी महाराज के बहुत सारे महाराष्ट्र बेस्ड मोमेंटोज और होम डेकोर है।
आणि त्यानंतर हे हा, खूपच सुंदर आहे.
लावणी है, ढोल है,
वा,
शिवाजी महाराज हैं और बोट है महाराष्ट्र का पूरा।
महाराष्ट्राचं पूर्ण कल्चर दाखवलं. आणि इथे बघा गणपती बाप्पा सुद्धा आहेत. सुंदर आहे. हे सगळं मेटल वर्क आहे.
हाँ जी, ये आयरन है और बाकी ब्रास है।
मग याला रस्ट वगैरे नाही लागत ना?
नहीं नहीं।
नाही, पावडर कोटिंग असतं का?
हाँ जी, हाँ जी, PU coating, powder coating.
अच्छा. आणि याची काय किंमत असेल, प्राइस काय असेल ताई?
ये होगा 2200-2300 का।
अच्छा, 2200-2300. सुंदर आहे बघा, श्री रामाचं सुद्धा आहे आणि इथे तुम्हाला फ्रेम सुद्धा पाहायला मिळतील. खूपच सुंदर असं आर्ट आहे, कारण काळा घोडा आर्ट फेस्टिवल हे आर्टसाठी ओळखलं जातं. पाहू शकता, खूपच सुंदर असं आर्ट केलेलं आहे. आणि जर तुम्हाला काही रिक्वायरमेंट असेल ना तर यांचा इन्स्टा हँडल आहे, हे तुम्ही स्कॅन करून यांना फॉलो सुद्धा करू शकता.
17 नंबर स्टॉल आहे, इथे बंगालचं आहे.
सॉरी, ये सारे ब्रास के नेक पीसेस हैं हमारे पास.
अच्छा.
ये सारे ब्रासेस के नेक पीसेस एंड this, ये जो दो है, ये this is Bengali में लिखा है चारुलता एंड देवी. ये आपका सत्यजीत रॉय, उनका women centric movie जो था दो, ये दो मूवी है.
अच्छा. हां, got it,
And this is Frida Kahlo.
got it. अच्छा.
इससे हमारा कोलकाता है, कोलकाता के विक्टोरिया डिज़ाइन.
वा, म्हणजे एक बेंगॉलचं एक ट्रेडिशन आपण शोकेस केलंय.
हाँ, एक्चुअली हम लोग बंगाल का ट्रेडिशन का शो कर रहे हैं.
छान. बघा.
एंड ये बैग से जिसके ऊपर देवी और चारुलता लिखा गया है. ये सार, हाँ जी, इसका 7500 है सर.
हां, याची काय प्राइस काय असेल? प्राइस काय असेल?
हाँ, ये सारे इयरिंग्स है हमारे.
7500. छान. हां.
These are brooches.
अच्छा.
ये बंगाल का सबसे पुराना जो घर के डिज़ाइन की खिड़कियाँ होती थी, वो डिज़ाइन है ये.
हां हां. अच्छा, सुंदर. वा, अतिशय सुंदर.
हाँ
आणि इकडे काय?
हाँ, एक्चुअली ये सारे मधुबनी एंड गोंड स्टाइल की हैंड पेंटेड है.
अच्छा.
जो ओनर है हमारी madam, she is an artist.
अच्छा, okay.
Actually she is an artist. ये सारे जो डिज़ाइन है हमारे, ये सारे डिज़ाइन को हमने लाइफस्टाइल में कन्वर्ट किया है. फॉर एग्जांपल ये ड्रेसेस पे ये सारे डिज़ाइन देखिएगा, ये सारे बैग्स में, ये सारे बैग, छोटे छोटे बैग्स, ये सारे जितने भी बैग्स हैं, सारे जो उनके हैंड पेंटेड है, सब ये डिज़ाइन यहाँ पे डाला गया है.
हां. वा, सुंदर. अच्छा, हे सर्व हँड पेंटेड आहे?
नहीं, ये सारे प्रिंटेड है.
अच्छा, हे प्रिंटेड आहे, ये hand painted आहे.
These are all hand painted, these are all hand painted, ये सारे हैंड पेंटेड है.
अच्छा, ओके. तर ओनरच आर्टिस्ट आहे आणि काळा घोडा आर्ट फेस्टिवल ओळखले जातं आर्टिस्ट लोकांसाठी. आर्ट, कल्चर आणि लिटरेचर सर्व आपल्याला एकाच ठिकाणी पाहायला मिळतं. तुम्ही बघू शकता, नक्कीच या स्टॉलला व्हिजिट करू शकता. स्टॉल नंबर आहे 70, स्टॉल नंबर 16 आहे आणि हे पण बंगालचं आहे, पटचित्र आहे, पटचित्र आणि पेंटिंग बद्दल आहे. तर ताई, काय काय घेऊन आला आपण?
नमस्ते, मेरा नाम टगर चित्रकार है और मैंने वेस्ट बंगाल से आया हूँ। कालीघाट पेंटिंग,
अच्छा.
कालीघाट पेंटिंग है और इसमें जो कलर है सब वेजिटेबल कलर है, सिर्फ नेचुरल कलर है।
हां. अच्छा, ओके.
एक पेंटिंग को पीछे एक स्टोरी होती है, कहानी है।
हां, अच्छा, स्टोरी आहे याच्या मागे.
जैसे हाँ, ये जैसे ये दुर्गा का स्टोरी है
अच्छा.
और ये बाबू एंड बीबी जमींदार का राजा का स्टोरी है, बहुत पुराना स्टोरी है।
अच्छा. अच्छा.
ये जो कलर है सब नेचुरल कलर, जैसे ऑरेंज कलर दो कलर से होती है, एक गेंदा फूल से होती है, दूसरी वो चूल्हे का मिट्टी, ये दोनों मिक्स करके ये ऑरेंज कलर आया।
हां. अच्छा.
और जो ग्रीन देखा है वो बीम साग है ना, बीम का पत्ता का जूस।
मग याला बनवायला किती वेळ लागतो?
हिंदी ये बनाने के लिए 5 दिन 6 दिन, काम का ऊपर डिपेंड करती है कितना।
5-6 दिवस लागतात.
हाँ।
छान आहे.
खूप बारकाईने काम केलेलं आहे. आणि इकडे काय आहे ताई?
और ये ट्रे है, पोस्टर है, केटल है, वो हैंड फैन है।
अच्छा, हां, कॅटल आहे ना हे?
हाँ, ये केटल है।
सुंदर आहे बघा कॅटल.
और इसमें जो कलर है सब एक्रिलिक कलर है।
याची काय प्राइस असेल?
इस 1200, 1200 का है।
1200 रुपये. सुंदर आहे बघा, अतिशय सुंदर कॅटल, छान. आणि बघा फॅन सुद्धा आहे, छान. याची काय किंमत आहे, प्राइस काय?
ये 300 का है।
300 आहे. छान, सुंदरशा अशा कलाकृती आहे इकडे आपल्याला पाहायला मिळतात. ट्रे सुद्धा आहे आणि सर्व एक कलात्मक वस्तू आपल्याला या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळतात. स्टॉल नंबर 16 नक्की व्हिजिट करा या ताईंच्या स्टॉलला. स्टॉल नंबर 15 वरती मार्बल आर्ट आहे आणि इथे तुम्हाला स्टॉल नंबर 14 वरती परफ्यूम्स पाहायला मिळणार. स्टॉल नंबर 11 आहे आणि हे थोडंसं युनिक आहे. इथे आपल्याला पाहायला मिळतंय झारखंडहून आले मिट्टी के झुमके, टेराकोटा आहे, टेराकोटाचे झुमके वगैरे. दिल्लीचे पण बरेच स्टॉल आहे. हे सर्व लाकडाच्या वस्तू आहेत. फुटवेअर सुद्धा इथे बरेच स्टॉल आहे, पण काही न्यूडक स्टॉल आपण कव्हर केले. तर भरत सर सुद्धा आपल्याला भेटले. भरत सर बरोबर आपली धावती भेट झाली. मी पूर्ण टाइम टेबल तुम्हाला देणार आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही चेकआउट करू शकता. हेरिटेज वॉक जे दर दिवशी होतं, 3 वाजता त्याचे तिकीट्स मिळतात. खूप भव्य दिव्य असं काळा घोडा आर्ट फेस्टिवल आहे 2026चं. तुम्ही आत आल्या आल्या तुम्हाला मध्ये जे आहे ते स्ट्रीट इन्स्टॉलेशन पाहायला मिळतील आणि दोन्ही बाजूनी ना असे स्टॉल लागलेले आहेत. आणि जर तुम्हाला काही भूक वगैरे लागली तर खाद्यपदार्थ सुद्धा आहे. ते बघा इन्स्टॉलेशन आहे our dream house आणि आर्टिस्ट जे आहे ते अजूनही काम चालू आहे इन्स्टॉलेशनचं, पहिलाच दिवस आहे. आणि इकडे तुम्हाला डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे आणि प्रत्येक इन्स्टॉलेशन जे आहे ते काही ना काही मेसेज देतात, ते तुम्ही इकडे वाचू शकता. आणि हे एक अजून एक इन्स्टॉलेशन आहे जे आपल्याला पाहायला मिळतं. आणि या आर्ट फेस्टिवलमध्ये ना मित्रांनो फक्त आपले इंडियन्सच नाही, मुंबईकरच नाही, बाहेरून सुद्धा लोक येतात, तुम्ही पाहू शकता. हे बघा इकडे आहे ना स्टॉल नंबर 103. जर तुम्हाला काही कळलं नाही तर इकडे हेल्प डेस्क सुद्धा आहे, तुम्ही इथे विचारू शकता. जर तुम्हाला काहीही जर हवं असेल किंवा काही इन्फॉर्मेशन हवं असेल की फक्त इकडेच नाही आहे, क्रॉस मैदानमध्ये पण काही कल्चरल प्रोग्राम चालू असतात, तर त्याबद्दल जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही इथे स्टॉलवरती विचारू शकता किंवा तुम्ही ऑनलाईन जाऊन साईटवरती मी लिंक देतो आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे सुद्धा कोणकोणते प्रोग्राम आहेत ते सर्व चेकआउट करू शकता.
हे गुजरातचं स्टॉल आहे, हँडीक्राफ्ट गुजरातचं, आणि ते सुद्धा ब्रासचं काही प्रोडक्ट आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, इकडे बोर्ड सुद्धा लागलाय, कोणकोणते इव्हेंट आहे हे सर्वाबद्दल इथे डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे आणि मी याची लिंक सुद्धा देणारच आहे तुम्हाला.
We are in! We are in!
बघा, दरवर्षीचं आकर्षण यावर्षी सुद्धा आहे. कालीपिली टॅक्सी ठेवलेली आहे, खूपच सुंदर. स्टॉल नंबर 81 आहे. खूप खूप अशी गर्दी झालेली आहे, कारण इथे तमिळनाडूचं आहे सर्व. Stall number 67. Hello दादा, काय घेऊन आलाय?
हॅलो. हां, सो आम्ही वॉल 3Dमधून आहोत. आम्ही इथं 3D प्रिंटरचा कॉन्सेप्ट घेऊन आलो आहे. तर 3D printer basically तुम्हाला जे काय हवं आहे प्रिंट करू शकता.
अच्छा, म्हणजे काही.
हां हां, काही ही पण काही तुमची क्रिएटिव्हिटी आहे. त्याला काही म्हणजे रिस्ट्रिक्शन्स नाहीत, काही नाही. फक्त तुम्हाला त्याचा डिझाईन क्रिएट करायचा आहे आणि सॉफ्टवेअरच्या या प्रिंटरच्या स्लायसिंग सॉफ्टवेअरमध्ये टाकायचं आणि सर्व प्रिंट करून भेटेल.
हा, काय बोलतो, वा, म्हणजे जे मनात असेल ते तू प्रिंट करून ठेवू शकतो.
हां. ना हां, तुम्ही प्रिंट करू शकता असं.
उदाहरण तर असे काय प्रिंट करून ठेवलेलं आहे?
आता तुम्ही इथं बघू शकता, खूप वस्तू आम्ही प्रिंट करून ठेवल्या आहे, जसं की हां, हा फोन स्टँड आहे आणि हे सर्व जे विंगलेट्स वगैरे जे ठेवले आहेत आम्ही हे सर्व पण 3D printed toys आहेत.
फोन स्टँड. हा, वाव.
इथं सर्व आम्ही स्वतःहून हे सर्व 3D print केलं आहे.
अच्छा, हे तुम्हीच केलंय का?
हां हां
मुंबई आमची मुंबई.
हां,
वा.
तर बघू शकता मुंबई रिलेटेड जे काही सर्व आहे ते सर्व 3D printed करून.
हा, सुंदर आहे बघा, छत्रपती शिवाजी महाराज आहे.
हां, महाराजांचा आहे, पुतळा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत,
खूपच सुंदर आहे.
वानखेडे स्टेडियम झाला, सर्व काय.
हा, अतिशय सुंदर केलंय ते.
हां,
मग तुम्ही हे कसं शिकलात का कुठे काय?
हो, हा कॉन्सेप्ट आहे ना, हा कसा 3D प्रिंटरचा आम्ही ऑथोराइज डिस्ट्रीब्युटर आहोत.
हा. अच्छा.
आम्ही इंडियामध्ये पूर्ण 3D printer supply करतो आणि जे रॉ मटेरियल्स, त्याचे जे रॉ मटेरियल्स आहेत, फिलामेंट्स वगैरे, ते आम्ही मॅन्युफॅक्चर करतो इंडियामध्ये, असं आहे.
अच्छा. अच्छा, मग आता हे जर कुणाला हवं असेल, समज असं महाराजांचं वेगळ्या शेपमध्ये कुणाला हवं असेल तर काय करावं लागेल म्हणजे?
हां हां, काय नाही, तुम्हाला फक्त आम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे. आमचं ऑफिस मुंबई कॉटन ग्रीनमध्ये आहे, काळा चौकीला.
अच्छा.
तर तिकडे तुम्ही कॉन्टॅक्ट करून आमच्याकडनं जर तुम्हाला प्रिंटिंगची सर्व्हिससुद्धा हवी असेल तर तीसुद्धा भेटेल.
ती सुद्धा मिळेल.
हां, आणि जर तुम्हाला प्रिंटर्स हां प्रोक्युअर करायचं तीसुद्धा भेटेल.
मशीन हवं असेल तर ती सुद्धा मिळेल. तरी एक मशीनची एक साधारणतः कॉस्ट काय असेल दादा?
साधारणतः कॉस्ट ना 20,000तून 4 लाखपर्यंत सुद्धा जाते.
अच्छा.
म्हणजे डिपेंड करते तुमचा पर्पज काय आहे, तुम्हाला काय प्रिंट करायचं आहे.
काय आहे, कशा पद्धतीने. अच्छा.
अशी इथं बघायला तर एकच प्रिंटर आम्ही ठेवल्यात, पण असे खूप प्रकारचे प्रिंटर्स आहेत आपल्याकडे.
अच्छा, म्हणजे आता इथे डिस्प्लेला एकच ठेवलं, असे बरेच प्रिंटर आहे.
हो हो, येस येस येस. तुम्ही जर आमच्या एक्सपिरियन्स सेंटरला भेट दिली त्या काळा चौकीला, तर तिथं तुम्ही येऊन बघू शकता, अजून खूप प्रकारचे प्रिंटर्स आहेत, अजून खूप काय काय असे प्रिंट करून ठेवले आहेत की ज्याच्यातून तुम्हाला म्हणजे अजून खूप काय काय आयडियाज येऊ शकतात.
ओ वा. हा, बरोबर.
मग दादा, व्ह्युअर्सला तुझ्याकडे कॉन्टॅक्ट करण्यासाठी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स किंवा इंस्टा हँडल काही आहे का असं काही?
तुम्ही आमच्या इंस्टाग्राम IDला फॉलो करू शकता, वॉल 3D India. तिथं तुम्ही कनेक्ट करू शकता किंवा आमच्या वेबसाईटवर गेला तर तिथे सुद्धा आमचा नंबर भेटेल. तिथे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून आम्हाला भेट देऊ शकता.
छान, खूप खूप धन्यवाद दादा, खूप छान माहिती दिली.
Thank you.
खूपच सुंदर अशी आपल्याला पाहायला मिळेल आणि याबद्दल आपण माहिती सुद्धा घेतली. मिल्टनचं सुद्धा एक स्टॉल लागलेला आहे इथे, हे पाहू शकता. आणि यावर्षी जे इन्स्टॉलेशन आहे ना थोडेसे वेगळे आहे. या साईडला सर्व हँडीक्राफ्टचे स्टॉल आहे, विविध राज्यातून आले, कर्नाटका आहे, राजस्थान आहे. आता काही काही स्टॉलवरती खूप गर्दी झालेली आहे. बिद्री हँडीक्राफ्ट कर्नाटकाचं स्टॉल आहे, स्टॉल नंबर आहे 62. आणि दादा आलेत कर्नाटकाहून. तर दादा, काय काय घेऊन आलात?
जी, ये सर हमारा बिदरी क्राफ्ट का जो काम है, आज से 700 साल कदीम काम है।
अच्छा.
ये जो है ना सिवाय बिदर के और कहीं नहीं बनता। ये काम जो है ना GI tag में आता है।
हाँ. हाँ.
और ये इसको जो है ना गवर्नमेंट ऑफ इंडिया की तरफ से GI tag मिला हुआ है।
अच्छा.
और ये जो है ना ये काम जो है ना बहुत कदीम काम है ये।
हाँ.
और ये पूरा हैंडीक्राफ्ट है, हाथ से होता है काम ये पूरा।
अच्छा.
हाँ, अभी चांदी के रेटा बढ़ने की वजह से इसका रेट थोड़ा सा ज़्यादा है।
तो अच्छा, म्हणजे हे मेटल आहे आणि त्यावरती सिल्वर कोटिंग आहे.
ये जो है ना मेटल है, जिंक का है। जिंक के ऊपर जो है ना
सिल्वर आहे,
उसके ऊपर सिल्वर का इनले वर्क किया हुआ है।
अच्छा, ओके, गॉट it.
ये पूरे वर्ल्ड में फेमस है।
हाँ.
वो पूरे वर्ल्ड में यही काम चलता है, बिदरी क्राफ्ट।
अच्छा.
हाँ.
म्हणजे हे ओळखलं जातं कर्नाटकामध्ये त्यासाठी, हँडीक्राफ्टसाठी. बॉन्कर्स कॉर्नरचा पण स्टॉल आहे बघा, इथे टी शर्ट्स आहे.
So hello everyone, my name is Shreyas and या इन्स्टॉलेशनमध्ये आम्हाला टाईमची कॉन्सेप्ट दाखवायची होती. So we decided to show it in a mythological way. As you can see here, there is Satyayug in which Asur and Dev used to live in two different worlds like Devlok and Asurlok. After that comes Treta Yug in which Asur and Dev started living in same world like Shri Ram and Ravan. After that came Dwapar Yug in which Asur and Dev started living in same family like Kauravas and Pandavas. And these three clocks represents past. This clock represents present, which is Kali Yug, in which Asur and Dev lives in the same body, same human being. After that comes Pralay, which is the future. According to these stories, प्रलय में कल्की नाम के भगवान जन्म लेंगे कली नाम के असुर को मारने के लिए. प्रलय में इतनी नेगेटिव एनर्जीज बढ़ जाएंगी कि उसको मिटाने के लिए इस पूरे सृष्टि को नष्ट करना पड़ेगा और ये पूरा संसार वापस पुनर्जन्म लेगा. And we get stuck into that loop. Each hand represents the next yug, as you can see here. But there comes a twist.
कलयुग में हम लोगों ने दो हैंड्स दर्शाए हैं, which shows two different possibilities in future. The next future is Anant Yug. This is a fictional yug invented by us, which means कि अगर हम लोग आज कलयुग में if we choose the path of liberation and peace, if we be good with each other, maybe ऐसा समय आ सकता है कि प्रलय की ज़रूरत ही ना पड़े, उतनी निगेटिव एनर्जीज फैले ही ना दुनिया में. सो अनंत युग को कोई हैंड नहीं है, which represents infinity. If we all look from this side,
Sure.
just a minute, just the whole concept of this installation was to show a transformation of negative energies getting converted into positive energies, Asur getting converted into a god. We were told कि हम लोग को ज्योमेट्रिज्म की स्टाइल यूज करनी है जिसमें स्पेसिफिक शेप्स ही दिखाने के थे. That's why we have created all the artwork using triangles and squares. जैसे और ये सारे इन सारे एलिमेंट्स को रेत घड़ी के आकार पे सब दर्शाया गया है. जैसे रेत घड़ी की रेत गुजरते समय को दर्शाती है, वैसे ये सारे एलिमेंट्स उस ट्रांसफॉर्मेशन को दर्शा रहे हैं. यहाँ पे कलर थियोरी भी हम लोगों ने जो यूज़ की है, red for evil, blue for peace, which is for angel. So this was the concept behind all this installation.
छान.
Thank you so much.
खूप तुम्ही पॉज करून वाचू शकता किंवा इकडे आल्यानंतर नक्कीच हे थोडासा 5-10 सेकंड काढून नक्कीच एकदा वाचा. स्टॉल नंबर 37 आहे, BMC महिला बचत गट.
हो.
तर ताई, आपण काय काय घेऊन आलात?
मी सगळे हँडमेड पाउचेस आहेत, बॅग्स आहेत.
अच्छा, हँडमेड बॅग्स आहेत.
हां, पाउचेस आहे. हे आपले पैठणीमध्ये आहेत, कॉटनमध्ये आहे, जीन्समध्ये आहे, कलमकारीमध्ये आहे. आपल्या इथे रेंज 40 रुपीजपासून, 40 रुपीज.
बरोबर. किती रुपयापासून आहे? 40 रुपीज. वा, स्वस्त आहे.
हां, 40 रुपीजपासून 50, 200, 70. Pencil pouch आहे 100 रुपीज.
अच्छा, सुंदर.
सॅनिटरी नॅपकिन पाऊच आहे 100 रुपीज.
बरोबर. आणि हे खूप सुंदर आहे बनवलेलं आहे.
हां, फ्लावर आहेत, हे पण आहे 200च्या रेंजमध्ये.
छान. आणि जर तुम्हाला हे कोणाला जर ऑनलाईन हवं असेल तर तुम्ही काही ऑनलाईन सेल करता?
हो, देते. ऑनलाईन हवं नंबर देऊ माझा?
अच्छा, मग कसं कॉन्टॅक्ट करायचं, काही आहे इन्स्टा हँडल किंवा? हां, बोला.
9653391320.
बेसिकली आहे ना मित्रांनो, इकडे आहे ना, इकडे बचत गटांचे जे स्टॉल आहे ना, तिकडे आपल्याला सर्व स्वस्त पाहायला मिळतं, म्हणजे की रिझनेबल प्राईस. आणि आतमध्ये जे काही स्टॉल लागले थोडेसे प्रीमियम आहे, थोडेसे कॉस्टली आहे. स्टॉल नंबर 41 आहे. महाराष्ट्रातून आलेत दादा. महाराष्ट्रामध्ये कुठून आलात दादा?
मी प्रॉपर माथेरानवरून आहे.
अच्छा, माथेरानहून काय घेऊन आलात दादा आपण?
आमचं पारंपरिक कोल्हापुरी चप्पलचं काम आहे.
अच्छा, कोल्हापुरी चप्पल.
हां, आणि हे सगळे मी हाताने बनवतो. आणि आपण हो, आणि आपण आता तिसऱ्या जनरेशनचं काम करतो इथे.
अच्छा, हे सगळं हँडमेड आहे. अच्छा, हा, हे बघा ताई बनवतात पण आहे.
आणि ह्याच्यामध्ये मला एक नॅशनल अवॉर्ड पण भेटलेला आहे.
अच्छा, अवॉर्ड सुद्धा भेटलाय.
हो.
आणि दादा, काय सांगाल तुम्ही कोल्हापुरी चप्पलबद्दल?
हे पारंपरिक काम आहे दादा. आता बरेच वर्ष हे काम बंद होतं, पण आता आपण पुन्हा चालू केले ते काम.
हां. अच्छा. आणि
लोकांना कोल्हापुरी घालायला मिळावी.
त्याच्या आतमध्ये आवाज येतो, त्यामध्ये काय असतं?
त्याच्यामध्ये ना एक प्रकारचं फळ असतं दादा, ते फळ आपण त्याच्यामध्ये टाकतो.
अच्छा, त्याने तो आवाज येतो.
त्यांना तो आवाज.
बेसिकली ते का का टाकलं गेलं होतं फळ?
फार वर्षापूर्वी लोकांना एक क्रेज झाली की चप्पलचा थोडा आवाज आल्यानंतर ते थोडे स्वतःचे क्रेज होते ना चालल्यानंतर.
बरोबर. मी असं ऐकलं होतं की जेव्हा पूर्वीची लोक जेव्हा जायची, चालायची, तेव्हा काही साप वगैरे, सर्प वगैरे येऊ नये,
हां. हां, हे फार पूर्वी असं, पण त्याच्यानंतर ते निघून गेलं सर. आता हां, आता ते फॅशन म्हणून राहिले तो.
त्याच्यानंतर फक्त एक ट्रेंडसाठी फॅशन म्हणून झालेलं.
हो.
आणि हे जर कुणाला ऑनलाईन हवं असेल तर आपण सेल करता का?
हो, ऑनलाईन.
आपला नंबर सांगू शकाल का?
हो, माझा मोबाईल नंबर आहे 8830906501.
तर तुर्तास मित्रांनो, आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.